शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ सकाळ झाडं भिजवायचं काम ह्यांचं चालू आहे. झाडाला आळी करायचं, पाणीच बसा नाही तसं. सगळ्याच झाडांना आळी करून घ्यायच्यात इथं. तिकडं निघेल की पाणी येई ना का?
को कमी फिरवलं आहे. हो,
दम लागला काय?
सवय नाही ह्या कामाची.
छान फुललेत झाडं सगळे.
झाड बारकं राहिलं.
ड्रीप त्या थोड्यासाठी कमी पडली ना त्याला.
हम्म.
एवढी एक एकच लाईन, एक दोन तीन चार झाडांसाठी कमी पडली आहे.
हम्म.
तर कसं वातावरण आहे काय सांगा आमच्या इकडचं. सकाळ सकाळचं साडेसात वाजलेले आहेत आता.
भांडवल लगेच आलता.
चला चहा प्यायला बरं.
हो,
इकडं असे पाणी असं आळी केली म्हणजे राहते या. तर आता हे सगळ्या झाडांना आळी करून घेणं गरजेचं आहे. फुललेत छानपैकी झाडं फुललेत सगळे. इकडं घेऊ आपल्या घेवड्याला चांगल्या शेंगा आल्यात इथं का फुलं कुठे कुठे शेंगा लागल्यात.
आज दिवसभर लाईट आहे.
हा, आज दिवसभर लाईट आहे.
जरा लक्ष दे सगळ्या झाडांना.
टोमॅटोचं झाड छान आले. ह्याला बांधता येते ना तुम्हाला झाडाला टोमॅटोच्या?
हा,
तर बांधायचं या.
भेंडी खा की, भेंडी पार येऊन चालली न्यायची.
आज न्यायची न्यायची आज भेंडीच करायची डब्याला पोरींला.
मोठी भेंडी झाली.
हम्म.
पर रिता रिताडाची झाली, अशी अशी काकडीवाणी झाली.
<laughs> त्या दिवशी नेलते की मी दहा पंधरा मोडून, एक एक भाजी झालती की. आता परत नाही आल्या ते, मोठ्या झाल्या दोन तीन दिवसात त्या. सगळं भरलं का ग बाय? अनुष्का पाणी भरत होती ह्या झाडांना. थांब, ह्या झाडांना पाणी देते अनुष्का. ही झाडं लावून टाकायची पण कधी लावायची काय माहित नाही, है ना अनुष्का? हा, अनु आली मामाच्या घरनं. रात्री चालू आहे आम्ही सगळी, हो ना?
हम्म.
झालं ही पण बरं.
काय पाणीच नाही जास्त येत इकडं.
आता काय कर,
नळी चिमती आहे अनुष्का पाठीमाग.
होय.
हा कुठं लावायचं?
एक इथं एक इथं एक लाव दोन.
जास्त दारात नको नारळाची झाडं. इकडं राहू द्या पटांगणात, इकडं राहू लावू दोन तीन, आणि तिकडं खाली आहे टँक.
मग ते गाडीवर पडले आपल्या थारवर.
थार वय थार काय नाही लगेच चिंबत तुमची.
काच फुटेल माझी तिकडं नाही जात.
मग कुठे लावायची ती झाडं?
हा बा कसं भिजवतोय, कापायला लागली झाड.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा झाड आहेत नारळाची अजून इथं.
सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आहेत. एक जड चौदा. कुठं न्यावं का नाही तुला? नाही
चिमती नळी चिमती ही.
अवघड आहे गड्या पुरीचं माझ्या पाया पाणी लावायचं.
चला तर या चहा प्यायला चला आज सगळ्यांनी.
अरे कशाचं चपली तिथं गार लागतंय. सात
आणि चिवळे अजून आमच्या हातरुणातच आहे. सगळी झाडं छान फुललेत आहेत.
आले की
चिऊ ए चिऊ उठ की बाय. <laughs> दमली होती. चल चहा दूध प्यायला दात घात, चल चल लवकर, चल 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 की साडेसात वाजले ते, उठ. पाय दुखते होय. धिंगाणा काय थोडा कमी करायचा जरा. शुभ्रान दोघीचं काय चा इतकं चालतं ना,
वरून झाला.
विचारायचं कम. हा चहा झाला, या की चला. चिव चल तुझं चहा दूध.
सगळ्यांना कशा आहात सगळे? काय नाही तर मम्मीचा शिवचा चाललाय स्वयंपाक.
चाललाय जरा आज जरा घाई झाली.
चिऊ स्वयंपाक चाललाय, स्वयंपाक.
अशी भाकरी
चिवी छान चपात्या भाजते अहो, खरंच बघा की.
मम्मी चपाती करते. चिवी नाही माही. हम्म.
घडी बिडी करून कशी मस्त टाकते. टोमॅटोची चटणी केली.
हम्म.
अनुष्काला चिवला लय आवडती. बाबू असं नाही करायचं.
कसं झालं?
हा थोडीशी उमलून द्यायची चपाती, मग उलटायची.
काय म्हणती मग?
हम्म
काय नाही.
चालू आहे चपात्या करायच्या, पोरींना जायचंय जरा उशीर होतोय म्हणून जरा घाई चालली आहे.
हम्म.
मला पण
काल आपण गेलतो ते सांगितलेलं का?
<laughs> नाही सांगितलं, सिक्रेट आहे जरा ते, असू द्या तर.
हम्म, हम्म. हां हां.
हम्म.
घाई चालली आहे जरा, मला पण जायचंय, आवरायचंय माझं पण एक अर्धा तास टाईम आहे.
हं.
ह्यांचा डबाही बांधून द्यायचा आता आणि कपडे धुवून टाकायचे, उरकायचं आणि जायचंय जर.
हं. हं. काय तर.
काय म्हणते मग, अनुष्काचं जेवण चाललंय. तिने पण सकाळपासून भरपूर काम केलं, पाणीही भरलं, सगळ्या झाडांना पाणी दिलं, राहिलेल्या बाहेरच्या वाट्यावर पाणी टाकलं, ती वाटा धुवून काढला, कारण घरी नसल्यावरती जरा आमचे दोन आहेत ती वर वाट्या बसतात, केस ती पडलेले असतात, मग ती धुवून घेतलेलं जरा बरं वाटतं.
हं. हं, चिखलाच पाहिजे. हं.
बसतो आपण काय बी कराय तिथं.
हं. काय म्हणते मग?
हं? काय नाही तर आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला सांगा. हे गेले, ह्यांचं जरा कर्जतला काम होतं तर ते दोघं गेले, त्यांचा मित्र भांडवल करून दोघं त्यांनी तिकडे कौलाचं काम घेतले त्याच्यासाठी.
हं. हं.
तर काही नाही, माझं मला लोणच्याच्या ऑर्डरी पण आहेत पाच सहा, त्या ऑर्डरी पण टाकायला जायचंय.
कशी चपाती भाजी.
त्या लोणचं तुम्ही म्हणता उघडंच ठेवलंय, पण ते काय झालं, ओढणी काढली त्याच्यावरची जरा, आता ते जरा हलवायचंय, त्यात तेल टाकून भरणीतनी भरायचंय.
आणि हं. हं.
झाली का?
हं. काय म्हणते मग?
बघा माझी चपाती.
बाय सगळ्यांना.
हां, बाय बाय. आणि कोणाला लोणच्याची ऑर्डर टाकायची असेल तर टाकू शकता.
नंबर आहे सेवन, मी सांगतो.
तू सांग, तू सांग.
सत्तर वी
सत्तर सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye.